डोलवी येथील जे एस डब्ल्यू कंपनीच्या विस्तारीकरणासाठी पर्यावरण विषयक जनसुनावणी पार पडली. यावेळी प्रकल्पाच्या विस्तारीकरणाला काही लोकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी विरोध दर्शवला, तर कंपनीच्या आसपासच्या बहुतांशी ग्रामपंचायती, ग्रामस्थ, राजकीय पक्ष आणि नागरिक कंपनीच्या बाजूने उभे राहिल्याचे चित्र दिसून आले. महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाकडून पर्यावरण विषयक जनसुनावणीचे आयोजन जे एस डब्ल्यू जेट्टी वाहनतळ धरमतर येथे करण्यात आले होते. यावेळी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के, प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून ऋतुजा भालेराव, पेण प्रांताधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल हे उपस्थित होते. कंपनीच्या वतीने ज्योतिंद्र देशमुख व विवेक कुलकर्णी यांनी कंपनीचा होणारा विस्तारीकरणाचा अहवाल जनतेसमोर सादर केला. तसेच कंपनीने आतापर्यंत केलेल्या सुविधा, यापुढील पर्यावरण विषयक भूमिका व भविष्यात आणखी काय काय सुविधा कराव्या लागतील याविषयीची माहिती दिली. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या नंदा म्हात्रे, संजय जांभले, वैशाली पाटील, उल्का महाजन, ॲडव्होकेट तन्मय पाटील, संतोष ठाकूर संतोष ठाकूर यांच्यासह काही नागरिकांनी आपल्या हरकती नोंदवल्या. प्रकल्प आले तर रोजगार निर्मिती होऊन स्थानिक तरुणांच्या हाताला काम मिळेल अशा भावना वडखळ सरपंच स्नेहा पाटील, माजी सरपंच राजेश मोकल, योगेश पाटील, सुनील गायकर, राजाभाई केणी, छोटम शेठ, मिलिंद पाटील यांच्यासह अनेक पक्षाच्या नेत्यांनी, सरपंच, स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केल्या. प्रकल्प आलाच पाहिजे असे बॅनर घेऊन नागरिक यावेळी सुनावणीच्या ठिकाणी दाखल झाले होते. दरम्यान काही काळासाठी गोंधळाची स्थिती निर्माण झाल्यामुळे जर काही नागरिकांना आपले म्हणणे मांडता आले नसेल तर अशा नागरिकांनी सोमवारी आणि मंगळवारी आपले लेखी म्हणणे मांडावे असे आवाहन अप्पर जिल्हाधिकारी संदेश शिर्के यांनी केले आहे.